आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivaji maharaj की जय. जय भवानी, जय Shivaji. नमस्कार मित्र हो, जय शिवराय. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मी किरण घाग. आज आपण अशा एका किल्ल्याला भेट देणार आहोत जो किल्ला सर्व किल्ल्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. रायगड जिल्ह्यामधील रायगडमधील श्रीमान रायगड या किल्ल्याचा अभ्यास, या किल्ल्याची माहिती आपण या व्लॉगमध्ये घेणार आहोत. अर्थातच या किल्ल्याला पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून देखील ओळखला जातो. तर अशा या किल्ल्याची माहिती आपण या आजच्या व्लॉगमध्ये घेणार आहोत. तुम्ही नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल अशी मला नक्की आशा आहे. तर व्हिडिओशी कनेक्टेड राहा. शिवरायांनी रायगडाची निवड राजधानी म्हणून का केली या संदर्भात सभासद लिहितो, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्यकाळी कडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद ही पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखोन बहुत संतुष्ट जाले आणि बोलिले, तख्तास हाच गड करावा. तर मित्र हो, रायगड किल्ल्यावरती जाण्यासाठी प्रमुख तीन मार्ग आहेत. एक चित्त दरवाजा आहे, त्याच्यानंतर नाणे दरवाजा आहे आणि तिसरा मार्ग आहे तो रोपवेचा. जय शिवराय. आपण रायगडाची स्वारी आत्ताच चालू केलेली आहे, अर्धा तास झाला. आपल्यासोबत हे शिवरायांचे मावळे आहेत. मी सर्वांचं इथे इंट्रोडक्शन देऊ नाही शकत. आणि आपण हे पाहू शकता चाळीस मावळे आपल्यासोबत आहेत आणि हा किल्ला आम्ही आता सर करायला चालू करतो आहोत. तर चालू करूया ना. जय शिवराय.
श्री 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 छत्रपती shivaji maharaj की जय. श्री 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 छत्रपती shivaji महाराजांचा जय भवानी, जय Shivaji, जय भवानी. हर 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 हर.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
kille raigad हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात असून समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार आठशे एकावन्न फूट उंचीवर आहे. मराठा साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे. छत्रपती Shivaji महाराजांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व ओळखून सोळाव्या शतकात याला आपल्या राज्याची राजधानी बनवली. ह्याचे प्राचीन नाव रायरी हे होते. युरोपचे लोक त्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत. जिब्राल्टरचे ठाणे जितके अजिंक्य तितकाच रायगड अजिंक्य व दुर्गम. पाचशे वर्षापूर्वी त्यास गडाचे स्वरूप नव्हते व तो नुसता एक डोंगर होता. तेव्हा त्यास रासिवटा व तनस अशी दोन नावे होती. त्याचा आकार, उंची व सभोवतालच्या दऱ्या यावरून त्यास नंदादीप असेही नाव पडले. निजामशाहीत रायगडाचा उपयोग कैदी ठेवण्यापुरता होई. मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून पळून रायगडावर जाऊन राहिला तर प्रतापराव मोरे विजापूरास पळाला. महाराजांनी सहा एप्रिल सोळाशे छप्पन्न रोजी रायरीस म्हणजेच रायगडास वेढा घातला व मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आली. मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन आपण आता पोचतो आहोत. इथून आता जो हा उजव्या बाजूला जाणारा रस्ता आहे तिकडे प्रमुख प्रवेशद्वार आहे, परंतु अजून देखील आपल्याला ते दिसत नाही. प्रवेशद्वार आहे त्याला गोमुख प्रवेशद्वार असं म्हटलं जातं, कारण गायीने मान फिरवल्यावरती जसा आकार होतो त्या पद्धतीचा हा आकार आहे. या पद्धतीची रचना कशासाठी केली जाते तर दुश्मन वगैरे जर आले तर त्यांना मुख्य गेट लवकरात लवकर भेटू नये यासाठी या प्रवेशद्वाराचा उपयोग केला जात होता.
छत्रपती shivaji maharaj की जय. श्री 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 छत्रपती Shivaji महाराजांचा जय. भवानी जय Shivaji, जय Shivaji, जय भवानी. हर हर
महादरवाजाला दोन भव्य बुरुज असून त्यातील एक पंच्याहत्तर फूट व दुसरा पासष्ट फूट उंच आहे. या बुरुजांमध्ये लपवलेल्या गोमुखी दरवाजाचे तोंड वायव्य दिशेस आहे. घडीव दगडांच्या सुबक बांधणीच्या या दरवाजावर शरभ व कमळाची शिल्पे कोरलेली आहेत. मुख्य प्रवेशद्वारावरती हे आपल्याला अनुकुचीदार खिळे दिसत आहेत. हे यासाठी वापरले जायचे की कुणी दुश्मनाने जर या दरवाजावरती हल्ला केला तर त्यासाठी ते वापरले जायचे, कारण जास्तीत जास्त लाकडी ओंडक्याने हा दरवाजा मागे ढकलला जायचा. परंतु हे गोमुख पद्धतीचं स्ट्रक्चर आहे, त्याच्यामुळे इथे जी जागा आहे ती अपुरे आहे. त्याच्यामुळे दुश्मन ज्यावेळी ह्या दरवाजावरती हल्ला चढवणार आहे त्यांना पुरेसं अंतर भेटणार नाही.
मी आलो.
पाठीमागे पाहतोय हत्ती तलाव. या तलावातल्या पाण्याचा हत्तींना पिण्यासाठी आणि आंघोळीसाठी वापर केला जायचा. छत्रपती Shivaji महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली झाला. त्या राज्याभिषेकाच्या वेळी दोन हत्ती आणण्यात आलेले होते. तर हेनरी ऑक्झेंटर या इंग्रजाने एका तेथील मावळ्याला प्रश्न केला की सामान्य माणसाला इथे चढण्यासाठी जर एवढा त्रास होत असेल तर हे महाकाय हत्ती कसे आणले इथे? तर त्याने त्याच्यावरती उत्तर दिले की छत्रपती Shivaji महाराजांनी हा किल्ला सोळाशे छप्पन्न साली बांधायला घेतला होता. त्यांची दूरदृष्टी एवढी होती की त्यांना अगोदरच माहीत होतं की आपला हा राज्यकारभार आहे तो सुरळीत चालणार आहे आणि आपला अजून काही वर्षानंतर राज्याभिषेक होणार आहे. तर त्यांनी त्यावेळेला हत्तीची छोटी छोटी पिल्ला गडावरती आणून ठेवली होती. त्याच्यानंतर ते हत्ती महाकाय हत्ती झाले आणि आपला जो राज्याभिषेक झाला, छत्रपती Shivaji महाराजांचा जो राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकाची त्या दोन हत्तींनी शोभा वाढवली. गडदेवता श्री शिरकाई. प्राचीन काळी हा गड सरदार शिर्केंच्या ताब्यात होता. त्यांनी त्यावेळी शिरकाईची गडावर स्थापना केली. त्यानंतर रायरीवर जावळीच्या मोऱ्यांची राजवट आली. त्यांनीही शिरकाईला पूर्वीप्रमाणेच गडदेवतेचा मान दिला. त्यानंतर हा किल्ला शिवरायांच्या ताब्यात आला. राजांनी त्याचे नामकरण Raigad असे करून या किल्ल्यास राजधानीचा मान दिला. त्यामुळे शिरकाई भवानीचे महत्त्व अबाधित राहिले. आजही रायगडाची रक्षणकर्ती देवता म्हणून श्री शिरकाईकडे मोठ्या भक्तिभावाने पाहिले जाते. होळीचा माळ. पूर्वीच्या काळी याच ठिकाणी शिमग्यातून होळी खेळली जायची. सर्वात मोठी होळी व्हायची आणि त्यामध्ये स्वतः shivaji maharaj एक नारळ त्या होळीमध्ये टाकायचे. पेटत्या होळीमधून जो कोणी मावळा नारळ हाताने बाहेर काढेल त्याला छत्रपती shivaji maharaj स्वतःच्या हातामधले सव्वा किलो सोन्याचे कडे बक्षीस म्हणून देत असत.
पाठीमागे पाहू शकता तुम्ही, हे आहे गंगासागर तलाव. या तलावाचं वैशिष्ट्य असं आहे की हे तलाव केव्हाही आटत नाही. भले बारा महिने पाऊस नसेल तरी हे पाणी आटत नाहीत. कितीही दुष्काळ पडला असेल तरी या पाण्याची पातळी जमिनीला किंवा तळाशी टेकत नाही. छत्रपती Shivaji महाराजांचा ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्यावेळी सप्त नद्यांमधून पाणी आणलं होतं आणि छत्रपती Shivaji महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला होता. त्याच्यानंतर ते उरलेलं पाणी आहे ते गंगासागर तलावामध्ये टाकण्यात आलं. गंगासागर तलावाच्या बाजूलाच आपण ह्या इमारती पाहतो आहोत. ह्या इमारती सप्तमजली त्या काळामध्ये होत्या, तर आता उरलेल्या पाच मजले हे नामशेष झालेले आहेत. सप्तमजली इमारतींचा वापर केव्हा केला जात होता, तर छत्रपती Shivaji महाराजांनी किंवा मावळ्यांनी कोणताही गड किल्ला जिंकल्यानंतर या मनोऱ्यावरतून भगवा ध्वज फडकवला जायचा आणि आजूबाजूच्या गावांना संदेश दिला जायचा. आणि इयत्ता चौथीच्या पुस्तकामध्ये याच मनोऱ्याचा रायगड किल्ला म्हणून उल्लेख केलेला आहे. आपण आता पालखी दरवाजापाशी येऊन पोचलेलो आहोत. हे आपण इथे पाहू शकताय, हा माझ्या पाठीमागे जो दरवाजा आहे तो पालखी दरवाजा म्हणून ओळखला जातो. छत्रपती Shivaji महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची पालखी याच दरवाजामधून आतमध्ये नेली जायची आणि याच्यावरती पुढे गेल्यानंतर आपल्याला राण्यांचे महाल बघायला भेटतात आणि मेना दरवाजा बघायला भेटतो. तर आपण इथून आता पुढे प्रस्थान करणार आहोत. पालखी दरवाजातून पुढे आल्यानंतर आपल्याला इथे राण्यांचे महाल दिसतात. एकाच रेषेमध्ये आपल्याला सहा राण्यांचे महाल दिसतात. छत्रपती Shivaji महाराजांच्या आठ पत्नी होते. तर तुम्हाला प्रश्न नक्कीच पडेल की हे जे महाल आहे ते सहा महाल कसे, तर उरलेल्या दोन राण्यांचं महाल कुठे आहेत? तर राणी सईबाई यांचा राजगडावरती मृत्यू झाला आणि पुतळाबाई राणीसाहेब राजमाता जिजाऊंसोबत पाचाड या गावी होत्या. त्याच्यामुळे उरलेल्या सहा राण्यांचे इथे हे दरबार आहेत. त्या समोरच त्यांच्या जे सेविका वगैरे होते, सेवक होते, त्यांना सुद्धा राहण्यासाठी तिथे व्यवस्था केली होती. ते आपण आता इथे बघू शकतोय. इथले जे सेवक दासी ज्या असायच्या त्या राणींसोबत दर दिवशी असायच्या. त्याच्यामुळे इथल्या काही गोष्टी दुश्मनापर्यंत पोचू नये याच्यासाठी त्यांना इथे राहण्याची सोय केली होती.
राणीवासा महालांच्या अगदी समोरच इथे अष्टप्रधान मंडळांची निवासस्थानं होती. अष्टप्रधान मंडळांची इथे निवासस्थानं होती, जी आता फक्त आपल्याला पडक्या अवस्थेमध्ये दिसत आहेत. धान्य कोठार हे आहे रायगड किल्ल्यावरील धान्य कोठार. इथे एक भुयार आहे आणि खाली एक खोली आहे. सध्या सुरक्षिततेच्या कारणास्तव इथे जाळी लावण्यात आलेली आहे. शिवरायांच्या काळात हे धान्य कोठार होते. पुढील काळात पेशवाई आली आणि त्यांच्या काळात या कोठाराचा वापर कैदी ठेवण्यासाठी होत होता. खलबतखाना राजप्रासादाजवळील स्तंभाच्या पूर्वेकडे असलेल्या मोकळ्या जागेत एक तळघर आहे. त्याला रत्नशाळा म्हणून देखील ओळखले जाते. हे समोर दिसणारे जे भुयार आहे तेथून पायरीवजा मार्ग आहे आणि खाली एक रूम आहे. तेथे गुप्त बैठका, चर्चा व्हायच्या.
स्विमिंग पूल हे पद्धत आज आपण नाव नवीन ऐकलं गेलं, म्हणजे आता बऱ्याचशा काळापासून आपल्याला ऐकायला भेटलं, पण हे साडेतीनशे वर्षापूर्वी हे टब्बात रचना ही रायगडावरतीच बघायला भेटते. आज प्रात्यक्षिक बघता येते तुम्हाला. हे दोन आउटलेट आहेत, लाकडाने किंवा गोंत्याने पॅक करायचे. पलीकडच्या दिशेला गंगासागर पाहिलं, इथून कावडीने कामचुकार लोक यांना शिक्षा असायची. रोज पहाटे तीन वाजल्यापासून इथे पाणी भरगच्च भरायचं, राजे इथे आंघोळी करायचे, पुन्हा आउटलेट काढायचं, पाणी बाथरूम मध्ये शिफ्ट व्हायचं आणि ड्रेनेज लाईनी गडाच्या बाहेर पाणी पास व्हायचं.
राजांचा राजवाडा. या इथे छत्रपती shivaji महाराजांचा राजवाडा अस्तित्वात होता. शिवरायांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा काळ याच रायगडावर गेला आहे आणि आता फक्त राजवाड्याचे भग्न अवशेष आहेत. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी shivaji महाराजांचं रायगडावर निधन झालं आणि हाच तो राजवाडा होता तेथे शिवरायांना देवाज्ञा झाली. राजसभेचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच नगारखाना. Raigad भेटीत आपल्या भव्य दिव्य व सुस्थितीत असणाऱ्या बांधकामामुळे राजसभेचे मुख्य प्रवेशद्वार याला भेट देणाऱ्या दुर्गप्रेमींवर चांगलाच प्रभाव पडतो. घडीव काळ्या पाषाणात बांधलेले हे राजसभेचे प्रवेशद्वार पन्नास फूट उंच व तीस फूट रुंद आहे. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूच्या भिंतींवर चौकोनी नक्षीकाम असून त्याच्यावरील शिल्पे प्रेक्षणीय आहेत. या वास्तूच्या वरच्या मजल्यावर नगारखान्याचे अवशेष आहेत, पण सध्या या नगारखान्याकडे जाणारा जिना बंद करण्यात आला आहे. या राजसभेच्या प्रवेशद्वारात बोललेले शब्द सिंहासनापाशी स्पष्टपणे ऐकू येतात.
एक, दोन, तीन. किचकीचा आवाज येतोय का?
जय!
हा कागद आहे, याचा आवाज आला तर हिरोजींसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. एक, दोन, तीन.
पूर्वीपार बत्तीस मन वजनाच्या सुवर्ण सिंहासनावर shivaji maharaj विराजमान व्हायचे. त्या सिंहासनाचं वजन तरी काय होतं तर एक मण म्हणजे चाळीस किलो. रत्नजडित बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं. शिवराज्याभिषेकाच्या वेळी दरबार सहा हजार लोकांनी भरलेला होता. आनंदाची तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. जेव्हा शिवाजीराजे सिंहासनाच्या पहिल्या पायरीवर पोहोचले, असंख्य वीर मावळ्यांना डोळ्यात साठवत राजे सिंहासनाधीश्वर झाले आणि बुरुजदाराने ललकारी दिली.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivaji maharaj की जय. भवानी. तर मित्र हो, आपण ही जी मुख्य बाजारपेठ आहे तिथे येऊन पोहोचलेलो आहोत आणि याची जी उंची जर तुम्ही बघाल तर ती साडेपाच ते सहा फूट इतकी आहे. तर तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल की इथून जर बाजार केला जायचा तर तो कसा केला जायचा. त्यावेळेला घोड्यावरून प्रवास वगैरे केला जायचा. तर ही साडेपाच फुटाची उंची आणि त्याच्यानंतर वरती जो दुकानदार असणार आहे त्याची उंची बरोबरीमध्ये होत होती आणि बाजार केला जात होता. जर जर कोणाकडे घोडे वगैरे नसतील तर त्यांच्यासाठी या पायऱ्यांचा उपयोग होत असे. पायऱ्यांनी वरती जाऊन ते वरती बाजार करत असत.
ही बाजारपेठ पाहत असताना आपल्याला एक नागाचं चिन्ह बघायला भेटतं. नागप्पा शेट्टी हा कर्नाटकी व्यापारी होता. प्रत्येकाची व्यापार करण्याची खासियत असते. त्यांना बोलावलं, व्यापार करण्याच्या पद्धती शिकून घेतल्या, त्यांना मोठं केलं गेलं आणि बाजारपेठेचं कामकाज पाहू लागले आणि त्यांचा मान वाढला. एके एके दिवशी त्यांनी shivaji महाराजांकडे कुठेतरी नाव कोरण्यासाठी अनुमती द्यावी अशी मागणी केली. शिवरायांनी सांगितले, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार यांसह स्वराज्य घडवण्याचं स्वप्न बाळगलेलं आहे. हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे. नाव कोरण्यासाठी आदेश दिला जाऊ शकत नाही. तुमचं एखादं चिन्ह तयार करा, जे चिन्ह पाहून लोक व्यापार करतील. त्यावर नागप्पा शेट्टी यांनी हे चिन्ह कोरलं.
जगदीश्वराच्या या मंदिराचा आकार एखाद्या मस्जिदीसारखा आहे. याच्या मागचा शिवरायांचा हेतू होता गनिमी कावा. आपली राजधानी आणि मंदिरे सुरक्षित राहावी यासाठी आकार त्या पद्धतीत करण्यात आला होता. मंदिराबाहेर असलेल्या नंदीची दुरावस्था झालेली पाहायला भेटते. मंदिराच्या दरवाजाची उंची फक्त चार फुटाची आहे. त्या काळातील लोकांची उंची होती सात फुटापेक्षा जास्त. त्यामुळे प्रत्येकजण दरवाजातून झुकून जायचा आणि महादेवाला शरण जायचा आणि शरण आल्यावर तो आपल्या वास्तूंना हात लावू शकत नव्हता. आतमध्ये गोल कवच पाहायला भेटते, ते चांदीचे कासव होते. चांदी काढून नेली आहे म्हणून आता फक्त दगडाचं कवच बघायला भेटते. गाभाऱ्यामध्ये शिवपिंड आहे. महाराज रोज पहाटे चार वाजता येथे यायचे, महादेवाला अभिषेक घालायचे आणि नंतरच पुढील कामकाजाला सुरुवात व्हायची. रायगडाला भेट देणाऱ्या प्रत्येक दुर्गप्रेमींचं अंतःकरण भरून यावे व काही क्षण त्यास जगाचा विसर पडावा आणि त्याने नतमस्तक व्हावे असे ठिकाण म्हणजे शिवछत्रपतींची समाधी होय. ही समाधी जगदीश्वर मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वारासमोर आहे. विस्मरणात गेलेल्या या समाधीस इसवी सन अठराशे एकोणसत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतः साफसफाई व पूजा करून सर्वप्रथम उजेडात आणले. त्यानंतर अनेक थोरामोठ्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाने एकोणीसशे सव्वीस साली या समाधीच्या चौथऱ्यावर दगडी छत्री बांधण्यात आली. छत्रपती shivaji महाराजांच्या पवित्र अस्थी या समाधीमध्ये आहेत. प्रवेशद्वाराच्या पायरीवर एक शिलालेख कोरलेला आढळतो. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इटळकर. रायगडावरील वास्तूंचा रचनाकार असणाऱ्या हिरोजी इंदुलकरांचा या लेखात उल्लेख येत असल्याने हा शिलालेख अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. हाच तो जगदीश्वर मंदिराचा प्रसिद्ध शिलालेख आहे. त्याचा अर्थ आहे सिंहासनाधीश्वर छत्रपती shivaji maharaj यांच्या आज्ञेने बांधण्यात आलेला हा रायगड किल्ला, त्याच्यावरील जगदीश्वराचा प्रासाद, ज्याच्या सभोवती स्तंभ, गजशाळा, विहिरी, तळी, उंच राजवाडे आहेत, असा हा वाणीचा विषय ठरू शकणारा रायगड हिरोजीने निर्माण केला. जोपर्यंत आकाशी सूर्यचंद्र तळपत आहेत तोवर हा असाच अबाधित राहील.
नाणे दरवाजा. शिवकाळात नाणे दरवाजा हा रायगडाच्या पायथ्याचा मुख्य दरवाजा होता. त्या काळात गडावर जाणाऱ्या राजमार्गाची सुरुवात नाणे दरवाजापासून होत असे. एका भव्य बुरुजामागे लपलेल्या या दरवाजाच्या दोन दगडी कमानींची रचना दुर्गप्रेमींनी आवर्जून वाटवाकडी करून पाहावी अशीच आहे. टकमक टोक. दुर्गराज रायगडाचे टकमक टोक म्हणजे गुन्हेगारांना दहशत. कारण स्वराज्याशी बेईमानी करणाऱ्या स्वराज्यद्रोह्यांना या टोकावरून कडेलोट करण्याची शिक्षा दिली जात असे. कडेलोटाबरोबरच टकमक टोकाचा वापर टेहळणीचे नामांकित ठिकाण म्हणून होत असे. या ठिकाणावरून गडपायथ्याच्या नाणे दरवाजा, चित्त दरवाजा व महादरवाजावर व्यवस्थित नजर ठेवता येत असे. गडपायथ्याच्या रायगडवाडीतून नजरेच्या एका दृष्टिक्षेपात आकाशाला भेटलेला टकमक कडा पाहताना अंगावर काटा उभा राहतो. वाघ दरवाजा. रायगडाच्या एका लवणात हा भक्कम दरवाजा शिवकाळात बांधण्यात आला. रायगडाला पडलेल्या मुघली वेढाच्या वेळी राजाराम महाराजांनी याच दरवाजातून खाली उतरून आपली सुटका करून घेतली होती. हिरकणी बुरुज. हिरकणी या गवळणीने गडाचे दरवाजे बंद झाले असतानाही आपल्या तान्या बाळाच्या चिंतेपोटी या कड्यावरून खाली उतरण्याचा धाडसी पराक्रम केला होता. जेव्हा ही गोष्ट Shivaji महाराजांना कळली तेव्हा त्यांनी या कड्यास हिरकणी बुरुज असे नाव दिले.
तर मित्र हो, रायगड किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता आपला परतीचा प्रवास चालू होतो आहे आणि आपण आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.